ज्येष्ठांचा आदेश पाळणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहेच आहे परंतु कुणी आपण आरे म्हणायचं नाही काय करायचं मग आम्ही अंगावर जाणार नाही पण अंगावर आल्यावर शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही पंढरपूर नगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि आघाडीच्या या युतीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित तुमचे आमचे आणि या सोलापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेब तसेच या निमित्तानं वेळेअभावी कारण आता पालकमंत्रीही येणार आहेत त्यांचंही भाषण पोचतील का मोबाईलवर होणार आहे माहीत नाही त्यामुळे वेळेअभावी सर्व व्यासपीठावरचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार पदाचे उमेदवार सर्व पार्टीतील सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी माझी तरुण सहकारी उपस्थित माझ्या माता भगिनी आणि पत्रकार मित्र आज नगरपालिकेची निवडणूक बऱ्याच काळानंतर आपली लागलेली आहे आणि या रणधुमाळीमध्ये खरं म्हणजे समोरच्या पार्टीतून आपल्यावर फक्त आरोप आरोप कुठले जातीवादाचा आरोप कारखान्याचा असं झालं परंतु मला त्यांना एवढंच म्हणायचं आहे की माझ्या आमदारकीचा काळ आज चार वर्ष आदरणीय मालकांच्यामुळं सर्व पांडुरंग परिवार भारतीय जनता पार्टी सर्वांच्यामुळं आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी मला दुसरी टर्म आता मी करतोय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पंढरपूर मंगळ्यातल्या सर्व जनतेच्या आशीर्वादानं त्या विधानभवनामध्ये पाठवण्याचं काम तुम्ही या निमित्तानं केलेलं आहे तर म्हणजे त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये संत भूमी आणि देवभूमी दोन्हीच्या भूमीचं नेतृत्व करण्यासाठी तुम्ही जे पाठवलंय त्याची योग्य भूमिका आज मी शंभर टक्के बजावत आहे मी पंढरपूर शहरासाठी आता निधी किती आणला बघत होतो जवळजवळ मालकाने मी बघत होतो मालक किती जवळजवळ नऊशे कोटीपर्यंत गेला नऊशे कोटीपर्यंत जर शहरात निधी आज या ठिकाणी गेला असेल तर मला या निमित्तानं एवढंच म्हणायचं आहे आदरणीय मालकाने आणि मी त्या ठिकाणी हे महायुतीच्या सरकारमध्ये त्या महायुतीच्या सरकारमधून महाराष्ट्राच्या तिजोरीमधून आपल्या मतदारसंघासाठी जेवढा जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम आम्ही दोघांनी या निमित्तानं केलेलं आहे आज आपण बघतोय इथं बसलाय आपण जिजामाता उद्यान असेल पद्मावती उद्यान असेल आतापर्यंत बरेचसे ओपन उपनगरामधले ओपन प्लॉट असतील त्याही डेव्हलपमेंट केलेले आहेत बरीचशी मंदिरं त्या ठिकाणी बांधलेली आहेत आज खरं म्हणजे पांडुरंगाच्या मंदिराला सुद्धा दोनशे पंचवीस कोट रुपये त्या ठिकाणी आणण्याचं काम आम्ही केलेलं आहे आपण बघतोय मधून भूमिगत गटरीचं काम आहे रस्त्याचं काम आहे पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं काम आहे टाक्याचं आता वाळूजकर साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की एवढ्या टाक्या बांधल्यात एवढ्या टाक्या बांधल्यात की त्यांना टाक्याची नावं सुद्धा माहीत नाहीत म्हणजे काम जिकडं बघल तिकडं काम आहे तुम्ही डाव्या बाजूला बघितलं त्या ठिकाणी आमचं काम दिसणार आहे उजवा बघितलं बाजूला बघितलं तरी काम दिसणार आहे आणि समोर बघा मागं बघा कुठेही बघा त्या ठिकाणी आपल्याला पंढरपूर शहरामध्ये काम दिसणार आहे आपण बघतोय की एवढं काम या निमित्तानं करत असताना काही कामावरती आमच्यावरती टीका होतात मला मान्य आहे आम्ही काही देव नाही आम्ही तुमच्यासारखं तुमच्यातला जे कार्यकर्ता आहे एखादी गोष्ट चुकत बी असल जर चुकत असल तर तुम्ही आम्हाला सांगा शंभर टक्के ते दुरुस्त केली जाईल आणि त्या ठिकाणी तसंच पद्धतीनं आपण काम जर चुकत असेल तर त्या पद्धतीनं आम्ही काम करू परंतु टीका करण्याशिवाय दुसरं काहीच काम नाही आदरणीय मोठ्या मालकाने आमच्यावर जे संस्कार घडवलेत त्या संस्कारावरून आम्ही आतापर्यंत टीका करणं करतच नव्हतो परंतु आता कुठेतरी सगळ्यांच्यातून रेटा यायला लागला की ती बोलतात आपण काहीच बोलत नाही ती बोलतात आपण काहीच बोलत नाही कारण आपण आहे आपल्याला बोलायची गरज नाही वेळच त्याच्यावर उत्तर देणार आहे आणि ज्या ज्या निवडणुका लागल्या मग जिल्हा परिषदची काशेगाव गटाची उमेदवार निवडणूक असू द्या किंवा पोटनिवडणूक असू द्या किंवा कालची झालेली विधानसभेची निवडणूक असू द्या जनतेने त्यांना जागेवरती उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे खोट बोलून कुठं राजकारण होणार नाही आदरणीय मोठ्या मालकांनी जो वारसा दिलाय जे विचार दिलेले आहेत खरं म्हणजे या विचारावरती काम करत असताना आम्ही बघतोय की टीका टिप्पणी काल मी एखादी मुलाखत बघत होतो त्या मुलाखतीत सांगत होते की मला अडचणीत आणलं गेलं मला असं केलं मला तसं केलं अडचणीत आणलं मग आता नगरपालिकेला आला तुला अडचणीत आणल्यावर तू काय गप बसणार आणि रडत बसणार का मग शहराचा विकास खुंटणार का ज्या वेळेला भारत नाना विठ्ठल कारखान्याच्या बाबतीत त्यांनी बऱ्याचशा टीका केल्या सांगितलं गेलं विठ्ठल कारखान्याला मला अडचणी चेअरमन झाल्यावर अडचणीत आणण्याचं काम केलं परंतु कुठल्याही एक रुपया मला निधी एक बँकेची कर्ज देऊ दिले नाहीत काही देऊ दिलं नाही खरं म्हणजे नानानी ज्या वेळेला कारखाना या बचड्याच्या हातात दिला त्यावेळेला जवळजवळ आठशे कोटी कर्ज होत आठशे कोटी कर्ज आलंच कस हे बी विचार करण्याची गोष्ट आहे परंतु आठशे कोटी कर्ज आलं जर तुला चालवता येत नसल सगळी संचालक होते आता बरीचशी संचालक त्याबरोबर आमच्या बरोबर आहेत आता ती सांगते तुला झेपत नाही तू बघू नको दुसरं तर आपण तयार करू पण नाही जसं पोट पोटनिवडणुकीला मालक तुम्ही आम्ही आपण बघत होतो आपण म्हणत होतो की त्याच्या आईला किंवा नानांच्या घरच्यांना आपण बी आपण बिनविरोध काढू पण ह्याचा बाल हाट काय सरोना नाही मीच महिला असेल तर माझी बायको म्हणजे आईचं नावच काढू ना कुठं परंतु ती निवडणूक लागली लादली गेली आज विठ्ठल कारखान्याच्या बाबतीत बोललं जात की विठ्ठल कारखान्याच्या बाबतीत खरं म्हणजे आज ते म्हणत होते आज मी बी त्या ठिकाणी आलो घेऊन की दोन हजार चौदा ते एकोणीस आदरणीय देवाबा मुख्यमंत्री होते आणि विठ्ठल कारखान्याला अडचणीत आणलं असं त्यांनी सांगितलं परंतु दोन हजार एकोणीसला ला साठ कोट रुपये कारखाना चालू करण्यासाठी दिलं होतं दोन हजार एकोणीस ला साठ कोट रुपये जर कारखाना चालू करण्यासाठी दिला असेल तर एकोणीस वीस मे त्याच वर्षी कारखाना बंद ठेवला का का बंद ठेवला हे महत्वाचं आहे की साठ कोटी परत व्यापाऱ्याला देऊन व्यापाऱ्याकडून परत पैसे काढलं गेलं शिवाय शंभर कोट रुपये दोन हजार सतरा अठरा ला बनवण्यासाठी आदरणीय देवाभावांनी त्या ठिकाणी दिलं होतं त्यावेळेला मिटिंग झाली होती की कारखान्याला शंभर कोटी आता इलेक्शन कारखान्याचं नाही आहे परंतु त्या मुलाखतीमध्ये जी उप त्यांनी जे सांगितलंय त्यामुळं आता सांगायची आले खोटं बोल पण रिटर्न बोल अशा पद्धतीचं वागणं हे योग्य नाही आज आपण बघतोय सतरा अठराला डिस्लरीवर जे शंभर कोटीचं कर्ज दिलं होतं त्या शंभर कोटीवर पस्तीस कोट रुपये हे जुन्या व्यापाऱ्याचं देऊन टाकलं पस्तीस कोट रुपये हे त्या ठिकाणी कारखाना चालू करण्यासाठी त्यात टाकले गेले राहिलेल्या पैशाचं गोळाबिरीज केली म्हणजे डिस्लरी करायची डिस्लरीची क्षमता वाढवायची ही त्या ठिकाणी मावळली गेली आज आपण बघतोय व्यापारी देणे देतात आम्ही व्यापारी देण्यावरती बी देणेच द्यायलाच पाहिजेत परंतु ज्यासाठी जे कर्ज काढलं डिस्लरीसाठी कर्ज काढलं ते डिस्लरीसाठी वापरलं पाहिजे आणि तुम्हाला पैसे देऊन सुद्धा तुम्ही जर नाही म्हणता असल असं जर खोटारडेपणा सांगत असत आमच्या नेत्यांच्या बाबतीत हे कदाचित खपवून घेतलं जाणार नाही आज त्यांच्यावर सुद्धा आता आता पेपरही वाचत होतो जुना पेपर निघाले होते एक कोटी पाच लाखाची त्यांनी कारखान्याची फसवणूक केली अपहार केला म्हणून एक कोटी पाच लाखा वच आहेत ह्याच्यावरती त्यांच्यावर मला वाटतं फौजदारीचा गुन्हाही विठ्ठल कारखान्याने दाखल केलेला मग एवढं सगळं असताना खरं म्हणजे प्रत्येक निवडणूक झाली पक्ष बदलले जनता हाच माझा पक्ष एवढं सांगायचं परत त्या पक्षाकडे जायचं त्या पक्षाला डिमांड करायची पैशाची मागणी करायची त्याच्याकडून पैसे घ्यायचं ह्याच्याकडे जायचं ह्याच्याकडून मागणी करायची त्याच्याकडून पैसे घ्यायचं एवढ्याशिवाय उद्योग नाही रमी आता त्यांच्या वैतागानंतर सरकार जंगली रमी बंद करून टाकली <laughs> बंद केली सरकारला सुद्धा त्यांची किती काळजी आहे बघा बऱ्याच याला म्हणजे आता ही इलेक्शन झालं मी प्रत्येक इलेक्शन मध्ये सांगतो ही इलेक्शन झालं का डायरेक्ट परत गोयत एक महाराज होते आणि ती गुहेत तपश्चर्या करायचे आणि तपश्चर्या करून सहा महिन्याला गुहेतन बाहेर यायचे आणि सहा महिन्याला आल्यानंतर मग गावातली काही चांगली मंडळी किंवा काही विशिष्ट काम करणारे असतील किंवा चांगल्या सा, संप्रदायातली असतील किंवा सगळ्या क्षेत्रातली चांगल्या क्षेत्रातली काम करणारे असतील जरी मृत झाली तर मृत झाल्यानंतर आपण त्याला काय म्हणायचं मडच म्हणायचं मी मग सगळे अशी मृत माणसं मडी सगळे त्या गोव्याच्या बाहेर तशी सगळी ठेवायची मग महाराज सहा महिन्यातून एकदा बाहेर येणार आणि सगळे मंत्र जंत्र सगळं त्याच्यावरती हे शिंपडणार ती सगळी मडी मृत माणसं सगळे उठणार आणि उठल्यानंतर जे आहे त्याच्या ती घरी जाणार आणि महाराज परत गुहेत झाला ती जर वेळच्या इलेक्शनला अशी परिस्थिती सगळी उठवायची आता एवढी आता मी आहे प्रशांत मालक उमेश मालक एवढी महाग लागते सगळे दादा दोन निवडणुकीच आमचे एवढे पैसे राहिलेले आहेत तर करा तुम्ही अरे काय करा मी तू त्या पॅनल मधनं मी काय करणार आहे नाही नाही येऊ दे एकदा आम्ही बघतो बघ बाबा तुझी तू बघ तू तुझा नेता तू तु बघ आता तुला जिवंत केलंय त्याने तू तू तु बघ जोपर्यंत आता जिवंत या आहे तोपर्यंत आपण बघू बाबा म्हणलं पण मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे अशा खोट्या नाट्या प्रचाराला त्यांनी बळी पडू नये आज आपण काम करत असताना म्हणजे नुसत्या टीका टिप्पणीवरती लोक मत देत नाहीत या मतदारसंघातली प्रत्येक कामं मी चार वर्षामध्ये आमदार असताना या मतदारसंघासाठी पाच हजार कोटीचा निधी प्रशांत मालकांनी मी आम्ही दोघांनी मिळून या ठिकाणी आणलेला आहे त्यांना पाच हजार कोटीचा हिशोब विधानसभेमध्ये दिलाच आहे परंतु काही काय वेळेला आमच्या नगराध्यक्षी पदाच्या उमेदवाराला त्यांनी चॅलेंज मलाही चॅलेंज असंच करत होती त्यांनी शिवतीर्थावर यावं जाहीर करावं आकडे द्यावे या शिवतीर्थावर पाच हजार कोटीचा हिशोब दाखवत आहोत आपण आणि आता आमच्या नगराधीश पदाच्या उमेदवाराला अजून म्हणते तुम्ही शिवतीर्थावर या तुम्हाला चॅलेंज आहे तुम्हाला तुम्हाला ती अरे काय लावलं तुमच्यात खरंच धाडस असल वेळ आणि तारीख तुम्हीच सांगायची इलेक्शन बी होऊन जाऊ द्या परंतु त्या ठिकाणी तुम्ही केलेल्या एवढापर्यंत आतापर्यंत सत्ता आहे आतापर्यंत केलेल्या कामाची यादी द्या मी कालच्या मुलाखतीमध्ये सुद्धा सांगितलंय की पंढरपूर शहरामध्ये जेवढा निधी आणला असेल तेवढा मतदारसंघात जरी आणला असेल तरी आम्ही काही गोष्टी मान्य करू काय केलं मतदारसंघासाठी मंगळण्याचा एवढा मोठा पाणी प्रश्न आज पाणी प्रश्न सोडवू शकले नाहीत आदरणीय देवाभाऊनी त्या योजनेला सातशे कोट रुपये दिले आणि सातशे कोट रुपये देऊन मंगळवेड्याच्या चोवीस गावांना पाणी पाजण्याचं काम आदरणीय करत आहेत त्याचं काम सुद्धा आता चालू झालेलं आहे भीमा नदीच्या पात्रामध्ये लोकांना पाणी पुरत नव्हतं दोन बंधारे त्या ठिकाणी बांधले गेले मंगळवेड्यामध्ये शंभर कोटीचं हॉस्पिटल त्या ठिकाणी निर्माण केलं पंढरपूरमध्ये दोनशे बेडचं हॉस्पिटल आपण निर्माण करतोय आज आपण शहरातले रस्ते असतील किंवा अनेक सेवा सुविधा देण्याच्या दलित वस्तीतल्या असतील नागरी सुविधा असतील या सगळ्यामधून शेकडो कोटीचा निधी या मतदारसंघासाठी आपण आणलाय आज उद्यान असतील तलाव असतील हे सगळे सुशोभीकरण करण्याचं काम आपण करतोय एवढ्या सगळ्या गोष्टी करत असताना आज प्रत्येक गोष्टीला जर टीका टिपणीत जर उत्तर देत असतील तर यापुढे नक्कीच आपल्याला सुद्धा त्याच भाषेत उत्तर खरं म्हणजे द्यायला पाहिजे कारण विकासावरती बोलायला आपल्याकडे भरपूर आहे आपल्याला विकासावर बोलायलाच वेळ पुरत नाही त्यामुळे त्यांच्या टिकाट टिपणीला उत्तर द्यायचं कुठं त्यांच्या माग काही लोक असतील काही चुकीचं मिसगाईड करत असतील परंतु मला सगळ्यांना एवढीच विनंती करायची आहे त्यांच्या मागची जी काही आहेत त्यांना काय फिडिंग करत असतील लोक तर त्यांना सुद्धा विनंती करायची आहे की विकासाच्या पाठीमागे या बाबांनो अनेक प्रश्न आहेत आज पंढरपूरमध्ये एम आय डी सी निर्माण होते चांगले उद्योग त्या ठिकाणी आपण निर्माण करणार आहे पंढरपूर ही अध्यात्माची नगरी जशी आहे तशी पंढरपूर ही उद्योग नगरी म्हणून सुद्धा आपल्याला यात या पुढच्या कालावधीत करायचे आहे बंधुनो अनेक गोष्टी आहेत या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ भक्कमपणाने आपल्या पाठीमाग आहेत देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी सुद्धा जवळजवळ पन्नास हजार कोट रुपये या महाराष्ट्रातल्या नगरपालिकांच्या विकासासाठी या ठिकाणी आज आपल्याला मिळणार आहेत आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची सभा होती त्यांनी सांगितलं की चाळीस हजार गावांमध्ये ही साडेसहा कोटी लोक राहतात आणि चारशे गावामध्ये म्हणजे आपल्या आपल्यासारख्या ग्रामीण गावामध्ये या, या तालुक नगर परिषदेमध्ये हे साडेसहा लो कोटी लोक राहतात मग या लोकांना या लोकांच्या सेवा सुविधा असतील या लोकांचे प्रश्न असतील घरांचे प्रश्न असतील रस्त्यांचे प्रश्न असतील ड्रेनेजचे असतील पिण्याच्या पाण्याचे असतील हे सगळे प्रश्न आज या निमित्तानं जर कोण सोडवू शकत असेल तर या ठिकाणी आपल्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत म्हणजे आपल्या वार्डातला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा हा नगरसेवक आला पाहिजे जेणेकरून जास्तीत जास्त निधी हा आपल्या वार्डाकडे खेचून आपल्या वार्डातली सर्वच्या सर्व, सर्व कामं या निमित्तानं आज केली ते के, केली जातील मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे की आपण कुठल्याही भूल तापाला बळी पडू नका एवढा मोठा आपण विकासाच्या दृष्टीनं हे शहर चाललेलं आहे आणि मध्येच कोणतरी येऊन त्या ठिकाणी अशा पद्धतीचं म्हणजे काल काई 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 मनले। मनले तर एका सभेत सांगितलं त्यांची विरोधकांची सभा मंगळण्यात होती काही म्हणजे काही काळे बोके दोन आडवे जातात म्हणून आता म्हणलं काळे बोके कोण आहेत काय कळ नाही म्हणलं पण घारोळ्या डोळ्याचं मांजार कायतरी आडवं जातं एवढं नक्की आहे म्हणलं तर टीका टिप्पणी करू नका ज्या भाषेत तुम्ही बोलाल त्याच भाषेत तुम्हाला या पुढच्या कालावधीत शंभर टक्के उत्तर द्यायला द्या आम्ही शंभर टक्के देणार एवढे या निमित्तानं आपल्याला सांगतो आदरणीय मोठ्या मालकांनी जे जे आम्हाला शिकवण दिली त्या पद्धतीनं या मतदारसंघाचे असेल किंवा शहराचे असेल हा विकास या निमित्तानं या पुढच्या कालावधीत आदरणीय प्रशांत मालक आणि मी या पुढं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आपल्यालाही सगळ्याला विनंती आहे की आपणही सगळ्यांनी कुठल्याही भूल तापाला बळी पडू नका खरं म्हणजे आता अजून एक विषय होता की उद्याची एक सभा आहे त्या उद्याच्या सभेला ग्रामीण जवळजवळ जवळजवळ तर पाचशे गाड्या सांगितलेल्या आत्ताच तर मला सांगत होत सातशे ग्रामीण म्हणून सांगितले तर उद्या सभा घेणार आहेत म्हणून सभेला ते आता असून असून एक जण ग्रामीणचे आमचे होते ते सांगायला आले की विधानसभेचं पहिलं पैसे दे आणि मग तुला परत गाडी देतो नाहीतर या गावातली गाडी सुद्धा तुला भाड्यान कोण देणार नाही <laughs> आता विधानसभेच ही मालक ती पुढचं बोलतील परंतु अशी परिस्थिती या निमित्तानं आहे आणि आमचं असंच आहे आमचं तसंच आहे एक भाऊ आता थि? ती आठपाडीला येत ना आघाडी तिथं कमी पडली म्हणून इथल्या आघाडी तिकडे नेले कुठली आघाडी आहे त्यांची ती जी काय असेल त्या आघाडी त्या आठपाडीला आहे आणि ती बहादर ओबीसीच्या ह्याच्यावर हो अजून उभारल्याला देतो दोघं बहीण भाऊ तर खरं म्हणजे काहीतरी जरा जनाची नाही तर मनाचीही वाचली पाहिजे ज्या गोष्टी आपण चुकतो चुकलं पाहिजे म्हणजे चूक झाली म्हणून आपण ही मान्य केली पाहिजे तर ज्या गोष्टी बरोबर असतात त्याही त्या ठिकाणी सांगितल्या पाहिजेत पण तुम्ही प्रत्येक गोष्ट टिका टिकणीशिवाय बोलणार नाही आई बाप काढणार माझा बाप दाखवतो म्हणणार तीन ला दाखवतो माझा दोन ला अर दाखवतो अरे दाखव तुला काय <laughs> दाखवायचं ही जनता खंबीर आहे खोट <laughs> बोलणार याच्या पाठीमागे शंभर टक्के राहणार नाही विधानसभेला असं सांगत होतो कवटाळे बसणार ताणतो ते पडोळकुरवाडीपर्यंत आणणार कवठाळीत बी आम्हीच ताणल आणि पडळकरवाडीत बी आम्हीच ताणलो <laughs> आता सांगितलं धूळ मुक्त धूळ एवढी धूळ एवढी अरे रस्त्याची कामच चालू आहेत <laughs> काल त्या पुलाचं बी काम सांगितलं आता त्याला एवढं कळत नाही पूल बांधताना पहिला पूल बांधण्याऐवजी कडचे असणारे रस्ते असते ते रस्ते दुरुस्ती केले पाहिजे मग पुलाच्या हाताला काम पुलाच्या बाजूला काम लागलं ला जातं परंतु या बाजारात नाही नाही पूल झाला पाहिजे बरं ठीक आहे पूल बांधल्यानंतर त्यांना एवढं कळत नाही का ना, कळणार रस्ते झाले पाहिजे म्हणजे दोन्ही बाजूनच तीच बोलणं मग काम चालू असल्यानं धूळ थोडी उडणारच आहे आता ठीक आहे त्यांना आपण त्या कॉन्ट्रॅक्टरलाही सांगू धूळ उडून येईल ह्याचीही काळजी घेतली पाहिजे त्या ठिकाणी लोकांना त्रास झाला त्या अधिकाऱ्यांना मी खडसावलं दोन वेळा मिटिंग घेतली परंतु आज एवढं या निमित्तानं सांगू इच्छितो की टीका टिप्पणी करून कुठं काही आपली पोटं बनणार नाही आपल्या शहराचा विकास होणार नाही या शहराचा विकास करण्याकरता या शहरामध्ये जे महापुरुषांच्या पुतळे त्या पुतळ्यांना सुद्धा बराचसा निधी आपण या निमित्तानं दिलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळा बऱ्या बऱ्याचशा आमच्या सहकार्याने मला सांगितलं पुतळा आता थोडासा छोटा झाला आहे तोही मोठा पुतळा आपल्याला केला पाहिजे भविष्यामध्ये शंभर टक्के छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा ह्याच्यापेक्षा मोठा पुतळा या चौकामध्ये आपण करू तेवढं आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो आणि आज येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला एक विनंती करतोय की आपलं चिन्ह आहे कमळ आणि नगराध्यक्ष ते मला वाटते दोन वार्डामध्ये बसू ना चार वार्ड दोन प्रभागात चार उमेदवार मला वाटतं एक तू पुढे गेला गेले ना सहा चौदा प्रभाग क्रमांक सहा मध्ये दोन कपशी आणि एक कमळ आणि प्रभाग चौदा मध्ये दोन कपशी एक कमळ बाकीच्या प्रभागामध्ये काही विचार करायचा नाही तीन कमळाची चिन्ह दिसतील तिन्ही ठिकाणी कमळाची बटन एकाच मशीनवर हो आहे ना ती दोन मशीन काही ठिकाणी दोन आहेत काही ठिकाणी एक आहे तर जिथं जिथं कमळ बटन दिसतंय त्या ठिकाणी सगळ्यांनी बटन दाबायचं आहे आणि भरघोस मताने या ठिकाणी निवडून द्यायचा आहे एवढं आपल्या सगळ्यांना या निमित्ताने विनंती करतो आणि मी या